विठोबा महाराज यात्रा महोत्सवाची अमाप उत्साहात सांगता कळवण केसरीची एक्कावन्न हजाराची कुस्ती धुळे संभाजीनगरमध्ये बरोबरीत. कळवण शहराचे ग्रामदैवत श्री विठोबा महाराज यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहात सुरू होऊन सांगता देखील अमाप उत्साहात झाली. गांधी चौकातील श्री विठ्ठल मंदिरात लाखो विठ्ठल भक्तांनी दर्शन घेऊन यात्रेत आनंद द्विगुणित केला. कैलासवासी राजाराम पगार कुस्ती मैदानावर दोन दिवस चाललेल्या कुस्ती दंगलीतील यात्रा महोत्सवातील मानाची असलेली कैलासवासी पोपट पहिलवान पगार यांच्या स्मरणार्थ कळवणचे नगर अध्यक्ष कौतिक पगार यांच्याकडून असलेली एकावन्न हजार रुपयांची कुस्ती लक्षवेधी ठरली. प्रतीक राजपूत धुळे विरुद्ध विशाल बांगे संभाजीनगर यांच्यात पाऊण तास रंगलेली कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आल्यानंतर जिल्हा मजूर संघाचे अध्यक्ष रोहित पगार यांच्या हस्ते विभागून बक्षीस देण्यात आले. दुसऱ्या दिवसांच्या कुस्ती आखाड्याचं उद्घाटन कमकोचे संचालक संजय मालपुरे यांच्या हस्ते नगराध्यक्ष कौतिक पगार, सुधाकर पवार, ॲडव्होकेट सुधाकर पगार, प्रवीण संचेती, धनंजय अमृतकार, भरत पाटील, चिंदा शिरसाट, मधुकर पगार, योगेश महाजन, तहसीलदार रोहिदास वारुळे, राजेंद्र अहेर, दशरथ पगार, कारभारी वाघ, पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट, उपनिरीक्षक विठ्ठल बागुल, निंबा पगार, यात्रा समितीचे अध्यक्ष अजय पगार, उपाध्यक्ष साहेबराव पगार, खजिनदार राजेंद्र पगार, रवींद्र पगार, जितेंद्र पगार, नितीन पगार, मोतीराम पगार आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. कुस्ती दंगलीत राज्यभरातून आलेल्या कुस्तीगिरांमुळे कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फेडले. शरद पवार इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थी व युवती मल्लांनी स्वयंस्फूर्तीनं कुस्ती दंगलीत सहभाग घेतला. लहान वयोगटातील कुस्तीगिरांच्या कुस्तीपासून सुरुवात झाली. यात्रा समितीकडून गुळी, शेव, पुडा, भेटवस्तू व रोख रक्कम या विजयी कुस्तीपटूंना देण्यात आल्या. प्रतिनिधी दीपक बागुल, कळवण.